काही दिल्लीचं पथक आलंय असं या ठिकाणी बोललं जातं, किती त्यात तथ्य आहे?
नाही, आपल्या माध्यमातूनच आम्हाला समजतंय की दिल्लीचं काही पथक वगैरे असं कुठल्याही प्रदेशाचं किंवा केंद्रातनं पथक किंवा निरीक्षक कोण येणार असेल तर निश्चितपणे सर्वप्रथम हे पक्षाला कळवलं जातं त्या त्या ठिकाणच्या. आणि हे भारतीय जनता पार्टीमध्ये संघटनात्मक काम चालतं आहे आणि इथं केडर बेस असल्यामुळे इथे पहिल्यांदा जे काही समजा केंद्राकडनं काम पथक येणार असेल तर राज्याला कळवतात आणि राज्य मग आम्हाला खाली जिल्ह्याला कळवतं. असं कुठल्याही प्रकारचं पत्र किंवा फोन किंवा मेसेज काही आलेलं नाही आणि असं कुठलंही पथक आलेलं नाही आहे.
बारणेंच्याकडून जे त्यांचं प्रसिद्धीचं काम करतात, त्यांनी प्रसारमाध्यमांचा जो त्यांनी ग्रुप बनवला त्याच्यामध्ये एक प्रेस नोट बनवून टाकली, त्याच्यानंतरच हे सगळं समोर आलं.
हां, नाही, हे तुमच्या मार्फत मला समजतंय. मी आप्पांना विचारेल तसं काही त्यांच्याकडनं झालंय का काय, मग त्याच्यानंतर मी बोलेल.
मग हे कशासाठी नेमकं सुरू होतं की जे त्यांना भीती आहे का कोणी त्यांच्या विरोधात प्रचार वगैरे करते त्यांच्यामुळे?
नाही, म्हणजे नक्की आता काय आलं नाही, असं काय असण्याचा सवालच नाहीये. कारण गेली आता 1-1.5 महिना झाला महायुतीचे सगळे उमेदवार, सगळ्या पक्षाचे सगळे कार्यकर्ते चांगल्या प्रकारे उमेदवाराचं काम करतात, त्यामुळे भीती असण्याचं कारणच नाहीये.
मग महायुतीमध्ये खदखद आहे अशी जी चर्चा होते त्यातून हे सगळं
नाही, महायुतीमध्ये खतखत कुठेच नाहीये. कारण सगळे आज जर पाहिलं मनसे असतील, कालच RPIचा मोठा मेळावा झाला, मोठी सभा झाली. कालच परवा दिवशी राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष AjitGavhane, त्यानंतर योगेशजी भल, त्यानंतर भाऊसाहेब भोईर, हे सगळ्या प्रत्येक बैठकाला असतात, प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक मिटिंगला असतात आणि त्यांनी काम चालू केलेलं. त्यामुळे महायुतीमध्ये अशी कुठल्याही प्रकारची खतखत नाही.
म्हणजे दिल्लीतून समजा आलंच पथक तर आधी तुम्हाला कळेल, म्हणजे त्यांच्याकडून तुमच्याकडे आधी सगळं.
हो, नाही, निश्चितच कुणी निरीक्षक येणार असेल, कुणी जरी प्रभारी येणार असेल किंवा सहप्रभारी येणार असेल, मागच्या 15 दिवसापूर्वी सुराणा साहेब जे कर्नाटकचे आमदार होते, त्यांच्याकडे आता प्रभारी म्हणून मिझोराम आणि महाराष्ट्र अशी जबाबदारी आहे. तर मागच्या 15 दिवसापूर्वी आले त्यावेळेस तर आम्ही सर्व पक्षाचे, असं नव्हे तर फक्त भारतीय जनता पार्टीचेच तिथे कार्यकर्ते पदाधिकारी नव्हते, तर राष्ट्रवादीचे पण होते, शिवसेनेचे होते, मनसेचे होते आणि RPIचे पण होते. आणि असं कुणी येणार असेल तर निश्चितच अगोदर कळवलं जातं.